नमस्कार, मी कुमारी आरती विजय कनसे आयोजित ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये विषय मांडते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत. इतिहासाच्या पानावरती हजारोंनी गर्दी केली आहे, पण गर्दीत एक नाव सूर्यासारखं स्वयंप्रकाशित होऊन सर्वांना जगण्याचा प्रकाश देत आहे, ते नाव म्हणजे वैश्विक ज्ञानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. हजारो जाती, पोटजाती, उपजाती, जगाच्या पाठीवरचे सर्व धर्म, पंथ, भाषा, संस्कृती असलेला भारत देश म्हणजे आठशे खिडक्या आणि नऊशे दारं. म्हणूनच विन्स्टन चर्चिलनं असं भाकीत केलं होतं की भारत हा एक राष्ट्र म्हणून कधी उभा राहूच शकत नाही, तो एकसंघ होऊच शकत नाही. अर्थात कोणीही परिस्थिती योग्य समजली असती आणि चर्चिलचं मत योग्य ठरवलं असतं. पण आज आपण पाहत आहोत की डॉक्टर बाबासाहेबांनी आणि आपल्या संविधानाने हे भाकीत पूर्णपणे खोटं ठरवलं. एवढी ताकद आहे बाबासाहेबांच्या विचारांमध्ये आणि आपल्या भारतीय संविधानामध्ये. पण अजून थोडं पुढे जाऊन विचार केला तर त्यांच्या स्वप्नातील भारत खरोखरच आज दिसत आहे का? लोकशाही खरंच लोकशाही आहे का? लोकशाहीची व्याख्या by the people, of the people, for the people अशी होती. पण आज जर विचार केला तर बाय the people म्हणजे लोकांना विकत घेणारी, ऑफ the people म्हणजे लोकांचा विचार न करणारी आणि फॉर the people म्हणजे लोकांपासून दूर गेलेली अशी व्याख्या आजच्या परिस्थितीकडे बस बघून दिसून येते. निवडणुकीमध्ये मतं पैशानं विकत घेतले जातात आणि सत्तेत आल्यावरती लोकांचा विचार केला जात नाही. अर्थात लोकांना असं वाटतं की लोकशाही आपल्यापासून दूर चालली. आजकाल भारतामध्ये धर्मांधता वाढत चालली. मुळात भारत एक धर्मनिरपेक्ष देश असताना असं होतंय आणि जर अशाच लोकांचं शासन असेल तर त्यांना आवरणं खूपच कठीण बनून जातं, कारण त्यांना असं वाटतं की सय्या भई कोतवाल अब डर काहे का, म्हणून मनात येईल याप्रमाणे वागताना ते आपल्याला दिसत आहेत. राष्ट्रवादाचा तर सध्या सुळसुळाटच मांडलेला आहे. हम कहे ओ देशभक्तीप्रमाणे यांचं वर्तन आहे. मुळात आज भारत हा कोणामुळे भारत आहे तर तो संविधानामुळे. या भारताचा पाकिस्तान झाला नाही याचं श्रेय डॉक्टर बाबासाहेबांना जातं, पण मग आज पुन्हा हिंदूंचा पाकिस्तान निर्माण करत आहेत का? मुळात भारत आणि पाकिस्तान दोन्ही एक सोबतच स्वतंत्र झाले, पण आज पाकिस्तानची स्थिती काय? धर्माचं पूर्ण थैमान आहे. मुळात कोणताही देश हा धर्मावर कधी उभा राहूच शकत नाही. तो उभा राहतो तो माणसाच्या मूलभूत हक्कावर, लोककल्याणावर. डॉक्टर बाबासाहेबांचं एक वाक्य खूपच जबरदस्त आहे आणि आजही ते आधुनिक आहे. कोणताही धर्म हा माणसाकरता नाही तर माणूस हा धर्माकरता आहे. कोणताही धर्म हा माणसापेक्षा श्रेष्ठ असूच शकत नाही, कारण तो माणसाने माणसासाठी निर्माण केलेला असतो. मुळात घटनेमुळेच पक्षशासन बनतं, पण पक्ष घटना मानतात का? डॉक्टर बाबासाहेबांनी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी इशारा दिला होता की इथले लोक पक्षाच्या मतप्रणालीला मोठे मानतील की देशाला, आणि जर ते देशापेक्षा पक्षाच्या मतप्रणालीला मोठे मानतील तर आप-, तर आपलं स्वातंत्र्य पुन्हा धोक्यात येईल आणि कदाचित ते कायमचं नष्ट होईल. या भयसूचक संदेशाकडे आपण दुर्लक्ष करत चाललो आहोत असं वाटतं, आणि जर याचा आपण विचार केला नाही तर याचे परिणाम फार भयंकर होतील.
असं म्हणतात की भूल दिल्याशिवाय ऑपरेशन करता येत नाही आणि दिशाभूल केल्याशिवाय राजकारण करता येत नाही, ते काही खोटं नाही. कोणत्याही देशामध्ये व्यक्ती स्वातंत्र्य हे खूप महत्त्वाचं असतं आणि त्यात अभिव्यक्ती स्वातंत्र्य तर खूपच. पण मग आज आपल्या देशामध्ये लोकांचा आवाज दाबला जातोय का? त्यांच्या विचार मांडण्यावर बंधने येत आहेत का? आणि जर मग असं होत नसेल तर आजची एकूण जी परिस्थिती आहे त्यावर लोक व्यक्त का होत नाही? डॉक्टर बाबासाहेबांना भारतातील तरुणांकडून खूप अपेक्षा आहेत, पण आज आपल्या तरुणांची मानसिकता काय आहे? मी, माझी पत्नी, बाला बाली आणि दहा बाय दहाची खोली अशी मानसिकता आज दिसून येते. स्वार्थीपणा वाढताना आज दिसून येत आहे. विद्यार्थ्यांनी स्वतःबरोबरच स्वतःबरोबरच स्वतःच्या देशाचाही विचार करायला हवा. तरुणांना त्यांच्या सामर्थ्याची जाणीव व्हायला हवी. तरुण म्हणजे कोण? जो चट्टानों से टकराते उसे तूफान कहते हैं, लेकिन जो तूफानों से टकराते हैं उसे युवा कहते हैं. आणि ज्या देशातील तरुण ज्ञानी, शीलवान, संवेदनशील असतील तो देश कधीच मागे पडणार नाही. प्रत्येकाने नेहमी संघर्ष केला पाहिजे, त्यामुळेच व्यक्ती बलवान बनते. प्रसिद्ध विचारवंत डार्विन असं म्हणतो की बलवानास जगण्याचा अधिकार आहे. जीवनाच्या दीर्घ संघर्षमय प्रवासात जी व्यक्ती, जो जीव सातत्याने संघर्ष करतो तोच भविष्यकाळासाठी निवडला जातो. त्याचं अस्तित्व दीर्घकाळ टिकतं. म्हणूनच आपण सातत्याने संघर्ष केला पाहिजे, अन्यायाविरोधात आता लढलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब समाज परिवर्तनासाठी तरुणांना पुढे येण्यासाठी सांगतात. ते म्हणतात तरुणांनी समाजासाठी संघर्ष केला पाहिजे, त्यामुळे समाजाची जी स्थिती होईल त्याचे ते हकदार राहतील. आणि जर त्यांनी समाजासाठी काही केलंच नाही, समाजासाठी लढलेच नाही, तर समाजाची जी परिस्थिती होईल त्याला जबाबदार तरुणच असतील. डॉक्टर बाबासाहेबांना स्त्रियांविषयी खूप आपुलकी होती. त्यांना त्यांच्या परिस्थितीविषयी जाण होती. ते असं म्हणतात की I measure the progress of community by the degree of progress which womens have achieved. मी एखाद्या समाजाची प्रगती ही त्या समाजातील स्त्रियांच्या झालेल्या प्रगतीवरून मोजतो. स्त्रियांबद्दल इतका आधुनिक वैश्विक विचारवंत पूर्ण जगात नाही, म्हणून बराक ओबामा म्हणतात की आंबेडकर जर आमच्या देशात जन्माला आले असते तर आम्ही त्यांना सूर्य संबोधलं असतं. डॉक्टर बाबासाहेबांना असा भारतच अपेक्षित आहे की जिथं तथागत बुद्धांचे विचार असतील. बुद्धांचे विचार जे की स्वातंत्र्य, समता, बंधुत्व जे की आपल्या संविधानाचा गाभा आहेत, ते प्रत्येक भारतीयाच्या आचरणात यायला हवेत. म्हणूनच ते म्हणतात की मी संपूर्ण भारत बौद्धमय करीन. आज जर कोणाला प्रश्न विचारला की तू कोण, तर तो सांगतो मी अमुक जातीचा, अमुक धर्माचा वगैरे वगैरे. पण डॉक्टर babasahebambedkar म्हणतात की I am first Indian and Indian at the end and nothing in between. हा विचार आपण स्वीकारायला हवा. आपण प्रथमतः भारतीय आहोत, अंतिमतः भारतीय आहोत आणि याशिवाय काहीच नाही आहोत. म्हणूनच त्यांनी संविधानाची सुरुवात आम्ही भारताचे लोक अशा शब्दात केले. संविधानाला स्वतः प्रत अर्पण केलेलं आहे, इतर कोणालाही नाही. आपण जातीवाद, भाषावाद, प्रांतवाद यासारख्या वादांना जमिनीत गाडून टाकले पाहिजे आणि एक असा भारत निर्माण करायला हवा जो फक्त एकच साक्ष देईल, ती म्हणजे माणुसकीची. आज आपल्याला भारतामध्ये जग दिसत आहे, पण जगामध्ये भारत दिसत नाही. महासत्ता व्हायचं जे स्वप्न आपण पाहिले ते आपल्यालाच पूर्ण करायचंय.
डॉक्टर बाबासाहेबांनी असं म्हटलेलं आहे की जेव्हा देवळात जाणाऱ्या रांगा ग्रंथालयात जातील तेव्हा भारत संपूर्ण जगावर राज्य करेल. आणि पुढे जाऊन ते असंही म्हणतात की पुस्तकाने माणसाचं मस्तक सशक्त होतं आणि हे सशक्त झालेलं मस्तक कोणाचंही हस्तक होत नाही आणि कोणाचंही हस्तक न झालेलं मस्तक कोणापुढेही नतमस्तक होत नाही, याचा विचार आपण जरूर करायला हवा. आज आपण एकविसाव्या शतकात आहोत तेव्हा जुन्या जाचक रूढी परंपरा घेऊन बसणं म्हणजे गाढवावर बसून जगभ्रमण करण्यासारखंच नाही का? डॉक्टर बाबासाहेबांना एका ख्रिश्चन धर्मगुरूने पत्र लिहून ठेवलं होतं की तुम्ही आमचा धर्म स्वीकारा, येशू तुम्हाला स्वर्गात मुक्ती मिळवून देईल. तेव्हा डॉक्टर बाबासाहेबांनी उत्तर दिलं की तुम्हाला कोणत्या गाढवाने सांगितलं की मला स्वर्गातील मुक्ती हवी, मला माझ्या समाजातील इहलोकातील मुक्ती हवी. हा इहलोक आपण स्वीकारला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब हा बोलण्याचा विषय नसून तो आचरणात आणण्याचा विषय आहे. आभाळाला हात लावायचे असतील तर आधी स्वतःची उंची वाढवावी लागेल. त्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत जर निर्माण करायचा असेल तर त्यांचे विचार आपण स्वीकारले पाहिजेत, तरच त्यांच्या भारतात स्वप्नातील भारत आपण आचरणात आणू शकू. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे, स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.